नमस्कार मित्रांनो, welcome to Advik's Ocean of Stories. आजच्या गोष्टीचे नाव आहे देवा वरची श्रद्धा. एकदा एक माणूस असतो, तो देवाचा खूप मोठा भक्त असतो. तो एक दिवशी मंदिरात देवाची पूजा करायला जातो. तिकडे एक माणूस येऊन त्याला म्हणतो, पटकन इकडनं पळ, इकडे सुनामी येणार आहे. तो माणूस म्हणतो की नाही, मी नाही पळणार, मी देवाचा खूप मोठा भक्त आहे, देव मला नक्की वाचवेल. त्याच्यानंतर पाणी वरती आलं, बोटीनी लोक दुसऱ्या लोकांना वाचवायला येत होते. ते त्या माणसाला म्हटले, पटकन ये, नाहीतर तुझा मृत्यू होईल. तर तो म्हटला, नाही, मी देवाचा खूप मोठा भक्त आहे, देव मला नक्की वाचवतील. मग परत लोक हेलिकॉप्टरवरनं वाचवायला आले, कारण खूप जास्त पाणी वाढलेलं. तर तो परत एकदा म्हणाला की नाही, मी तुम्हाला सांगितलं म्हणजे सांगितलं, मी देवाची सारखं पूजा करतो, सारखं त्यांना नमस्कार करतो, देव मला नक्की वाचवतील. तर मग असं होत जातं आणि त्याचा मृत्यू होतो. तो स्वर्गात जातो, कारण तो देवाचा खूप मोठा भक्त असतो. तिकडे जाऊन तो देवाला भेटतो आणि म्हणतो की तुम्ही मला वाचवायला का नाही आलात? मी तुमच्यासाठी एवढी वाट पाहिली, तुमच्यावर एवढी श्रद्धा ठेवली. तर देव म्हणाले की मी तीन रूपात तुला येऊन वाचवायचा प्रयत्न केला, पण तू नाही म्हणत राहिला. ह्यानी आपण हे शिकतो की देव स्वयं आपल्याला वाचवा वाचवण्यास नाही येऊ शकत, ते लोकांच्या रूपात आपली मदत करतात. म्हणून देव आपल्याला नेहमी वाचवतील. आपल्याला फक्त लोकांचं ऐकायचं आहे आणि त्यांचा त्यांच्या देवावर विश्वास ठेवायचा आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.